shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील बालिकाश्रम रस्त्यावरील अयोध्या कॉलनी येथे राहणाऱ्या एका नोकरदार व्यक्तीच्या घरात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सुमारे 17,000 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी विजय भाऊसाहेब शिरसाट यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी 3 जून रोजी रात्री फिर्याद दाखल केली. मध्यवर्ती शहरातील रस्त्यांची कामे सुरू असून जनतेला अडचण निर्माण झाली आहे, परंतु कामे करीत असताना ठेकेदाराला विविध अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आता एकदा कामे पूर्ण केल्यानंतर पुन्हा ते करण्याची गरज भासणार नाही. थोडे दिवस त्रास सहन करा, कायमस्वरूपीचे प्रश्न मार्गी लावले जातील. परंतु काही राजकीय स्वयंघोषित पुढारी कामांवर टीका करत आहे. मी महापालिका, विधानसभा, लोकसभा अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या निवडणुका लढवल्या आहेत. ज्यांना समाजामध्ये किंमत नाही त्यांना जास्त महत्त्व दिले नाही. महाराष्ट्रात असे वाचाळवीर लोक आहेत, त्यांच्याकडे जनता मनोरंजनाने पाहत असते, असे सांगत आमदार संग्राम जगताप यांनी टीकाकारांचा समाचार घेतला. ऋषी डबम याच्यासोबत का राहतो असे म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत चौघांनी पिस्तुलातून गोळीबार करून एकाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. नगर शहरात मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास तपोवन रोडवर घडलेल्या या थरारक घटनेनंतर तोफखाना पोलिसांनी दोघ जणांना अटक केली. 2 तासात तिसऱ्याला ताब्यात घेतले. आणखी 2 जणांचा शोध सुरू आहे. जिल्ह्यातील क्राईम रेट कमी करण्यासाठी पोलीस प्रशासन सदैव ॲक्शन मोडवर आहे. विस्ताराने नगर जिल्हा हा मोठा आहे, त्या तुलनेत मनुष्यबळ कमी आहे. मात्र कारणे देण्यापेक्षा आम्ही गुन्हेगारांवर वचक ठेवून गुन्हेगारी मोडून काढण्यावर भर देणार आहोत. त्यासाठी कठोर पावले उचलली जातील, असा इशारा नूतन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिला आहे. गोवंश जनावरांची कत्तल करणे बंदी असतानाही शहरातील झेंडीगेट परिसरात गोमांस विक्री करणाऱ्या इसमावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या कारवाईत 70,000 रुपये किमतीचे 350 किलो गोमांस सत्तूर असे साहित्य जप्त करण्यात आले आहेत. शहराची खबरबातमध्ये आपण येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.